ajit pawar यांची राष्ट्रवादी विरुद्ध छावा संघटनेचा वाद पेटलाय. मारहाणीच्या निषेधार्थ आज Latur बंदचं आवाहन करण्यात आलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर छावा संघटनेचे कार्यकर्ते तटकरेंना निवेदन देताना हा वाद पेटलाय. विजय घाटगेंनी तटकरेंच्या पत्रकार परिषदेमध्ये पत्ते फेकल्यानं राडा झाला. त्यामुळे आक्रमक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली. कोकाटेंचा रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर छावा संघटनेनं तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले होते आणि त्यानंतरच हा सगळा राडा झाला. छावा विरुद्ध राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची दादागिरी बघायला मिळाली आहे. सुनील तटकरे यांची Latur मध्ये पत्रकार परिषद होती. या पत्रकार परिषदेदरम्यानच छावा संघटनेचे कार्यकर्ते हे निवेदन देताना त्यांनी तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले आणि त्यानंतरच राष्ट्रवादीचे पदाधिकारी आक्रमक झाले. पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना मारहाण केली.
जरांगे पाटील या घटनेकडे पूर्ण लक्ष देऊन आहेत. शेवटी राज्यातल्या या शेतकऱ्याच्या पोरावरचा हल्ला आहे. कुठला व्यक्तिगत द्वेष नव्हता, कुठली वैयक्तिक मागणी नव्हती. राज्याचा निष्क्रिय कृषी मंत्री बदला म्हणणं सुद्धा चुकीचं जर असेल या राज्यामध्ये तर अतिशय वाईट घटना आहे. मला जरांगे पाटलांचं बोलणं झालं, बच्चू कडूंनी फोन केला होता, रविकांत तुपकरनी फोन केला, राजू शेट्टी साहेबांनी फोन केला. या शेतकरी चळवळीतले सगळे लोक आहेत. जरांगे पाटील कदाचित उद्या मला आणखीन फोन करतील किंवा मग उद्या एका दिवस Latur ला पण ते भेटायला येतील. राज्यातला शेतकऱ्यांच्या पोरांमधला हा संताप आहे. राष्ट्रवादीची जी मस्ती आहे सत्तेची, ही मस्ती आता शेतकऱ्यांची पोरं उतरल्याशिवाय राहणार नाही.
जे सूरज चव्हाण आहेत त्यांनी म्हणले आम्ही काही संत नाहीत, तुम्ही जी क्रिया केली त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हे केलं असं सांगितलं त्यांनी.
अरे संत नाही तू कोण? तू संत नाही म्हणजे आम्ही पण शांत नाहीत ना. शेतकऱ्याच्या बाबतीत चुकीची भूमिका मांडणारा कृषी मंत्री या राज्याला भेटला आहे, त्याच्याबद्दल आम्ही बोलायचं नाही. तुला काय अशी ताकद दिली त्या अजित पवारांनी? माझं अजितदादांना आव्हान आहे, असे गुंड सांभाळाल तर राष्ट्रवादी रसातळाला जाईल. एखादी निवडणूक जिंकली त्या भाजपचा सहारा घेऊन म्हणून काय तुम्हाला असं ताम्रपत्र घेतल्यासारखं नका वागू. ही शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केलाय आज, आणि ही शेतकऱ्याची पोरं तुमच्यावर तुमचा माज आणि मस्ती जिरवल्याशिवाय राहणार नाही.
पोलीस चौकीत आलाय, गुन्हा दाखल केला.
नाही, मी आता ती प्रक्रिया पुन्हा थोड्या वेळानं करणार आहे. थोडं मला छातीला मार लागलेला आहे, पोटात त्रास होतोय, बोलायला सुद्धा त्रास होतोय. अगोदर बघतो माझं यांनी काय काय तोडलंय, त्याच्यानंतर ठरवतो काय करायचं.
शेतकऱ्यांसाठी अहोरात्र झटणाऱ्या आणि छावा संघटनेच्या पदाधिकारी असलेल्या विजयराव घाटगे यांच्यावर अजितदादा पवारांच्या कार्यकर्त्यांनी, सूरज चव्हाण असतील किंवा अजून त्यांचे सहकारी असतील, यांनी Latur मध्ये अमानुष अशी मारहाण केलेली आहे. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. सकल मराठा समाजाच्या वतीनं मागणी करतो की या मगरूर पदाधिकाऱ्यांवरती पोलिसांनी तात्काळ कार्यवाही करावी.
गंभीर गुन्ह्यांची नोंद त्यांच्यावर करायला पाहिजे. सरकारचे तुम्ही प्रतिनिधी आहात. ह्या राज्यामध्ये लोकशाही आहे, ठोकशाही नाही, याचं भान तुम्हाला आम्हाला राहिलं पाहिजे.
विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर राष्ट्रवादी व काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी जो हल्ला केला, गुंड प्रवृत्तीचा सूरज चव्हाण, मराठा समाजाबद्दल मनामध्ये कायम दोष असणारा हा सूरज चव्हाण, याचा मी जाहीर निषेध करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व अजितदादा पवार यांना विनंती करतो, सूरज चव्हाणची तात्काळ हकालपट्टी करावी आणि सूरज चव्हाणला या महाराष्ट्रात ती जो गुंडगिरी दादागिरी जो करायला लागलाय त्या सूरज चव्हाणला या छावा संघटना एक आग आहे आणि आगेत त्यांनी हात घातलाय. छावा संघटनेचे छावे तुला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि मराठा समाज सूरज चव्हाण तुझी कपडे उतरवल्याशिवाय राहणार नाही.
तर विजय घाटगेंनी तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत पत्ते फेकल्यानं आक्रमक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली. दरम्यान या सर्व प्रकरणावर राजकीय प्रतिक्रिया काय उमटल्या?
पत्ता आहे. त्यामुळे तिथल्या पोरांनी आपल्या भावना कोकाटे ज्या पक्षाचे मंत्री आहेत त्या पक्षाध्यक्षाच्या समोर व्यक्त करणं किंवा प्रतिकात्मक पद्धतीने त्यासाठी पत्ते उधळणं हे स्वाभाविक होतं. अर्थात याचं समर्थन करता येणार नाही आणि याला प्रतिकार करताच येऊ शकतो, परंतु याला प्रतिकार किंवा प्रतिबंध करण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीने या शेतकऱ्यांच्या पोरांना मारहाण केली गेली ही अत्यंत वाईट आहे.
आमचा पक्षाचा कार्यक्रम चालू असताना त्या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी त्यांचं त्यांनी निवेदन दिलं, तटकरे साहेबांनी ते स्वीकारलं. त्यानंतर त्यांची पत्रकार परिषद चालू असताना त्या ठिकाणी आले, त्यावेळेसही त्यांचं निवेदन स्वीकारलं. तटकरे साहेबांनी त्यांना समजूत काढली, परंतु त्या ठिकाणी त्यांनी तटकरे साहेबांच्या अंगावरती पत्ते टाकले. त्यानंतर पत्ते काढल्यानंतर त्यांनी सुद्धा त्या परिस्थितीत सुद्धा तटकरे साहेबांनी त्यांना विनंती केली की बाहेर जाण्याची. ज्यावेळेस ते बाहेर निघत होते त्यावेळेस त्यांनी आमच्या नेतृत्वावरही असंविधानिक भाषेचा वापर केला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अशा प्रतिक्रिया उमटल्या. आम्ही संविधानिकपणे त्यांनी जी काही मागणी केली असते आम्ही नम्रपणे ऐकली, परंतु असंविधानिक कृत्याला कधी आम्ही समर्थन करणार नाही, कधी पाठीशी घालणार नाही. त्यांनी जे केलेलं आहे ते चुकीचंच आहे आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं प्रतिक्रिया दिली गेली आहे.
याच्या पुढचं काय पाऊल असणार आहे नेमकं?
याच्या पुढचं पाऊल हेच असणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे त्या सगळ्या पदाधिकाऱ्यावरती तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जे लोक जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाच्या नेतृत्वाला बदनाम करतायत, खालच्या भाषेचा वापर करून आमच्या नेतृत्वाचा अपमान करतायत, या लोकांवरती तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
ते चूक आहे. मी याचं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले, मी शांतपणाने ऐकलं.
मी निंदनीय असं म्हटलं मगाशी, कारवाई करावी योग्य ती असेल. मी समर्थन करणार नाही कधी आयुष्यात, मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही.
सर, त्या ठिकाणी पोलीस देखील होते, कारवाई करणं अपेक्षित होतं.
मी सांगितलं ना, मला माहित नाही ना, माझ्या समोर तर घडलं नाही. असं दाखवा की मी होतो तिथे. मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो. मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो. धन्यवाद.